मित्रांनो नमस्कार, स्वागत आहे तुमचं आमच्या चॅनलवरती. आज आपण Sovereign Gold Bond म्हणजेच SGB म्हणजे काय, त्याचे फायदे तोटे काय आहेत आणि गुंतवणुकीसाठी योग्य आहे का याबद्दल माहिती घेणार आहोत. चला तर पाहूयात Sovereign Gold Bond म्हणजेच SGB म्हणजे काय. SGB हा भारत सरकारनं आरबीआय मार्फत म्हणजेच रिझर्व्ह बँक ऑफ इंडिया यामार्फत जारी केलेला एक गुंतवणूक पर्याय आहे, जो सोन्यात गुंतवणुकीचा एक सुरक्षित आणि फायदेशीर मार्ग प्रदान करतो. हा बॉन्ड सोन्याच्या किमतीवर आधारित असतो, म्हणजे तुम्ही प्रत्यक्ष सोनं न घेता त्याच्या किमतीवर गुंतवणूक करू शकता. सरकार यावर ठराविक व्याजही देतं, त्यामुळे हा एक चांगला गुंतवणूक पर्याय आहे. आता पाहूयात की SGB चे महत्वाचं वैशिष्ट्य काय. तर भारत सरकारची हमी असलेली ही एक सुरक्षित गुंतवणूक आहे. तसंच सोन्याच्या दराच्या वाढीवर फायदा मिळतो आणि दरवर्षी दोन पॉईंट पाच टक्के व्याज मिळतं. फिजिकल गोल्ड पेक्षा अधिक सुरक्षित आणि फायदेशीर आहे. आणि याचा मॅच्युरिटी कालावधी हा आठ वर्ष आहे आणि पाच वर्षांनंतर विक्रीचा पर्याय देखील उपलब्ध आहे. आता या SGB मध्ये गुंतवणूक करण्याचे फायदे काय आहेत? तर पहिलं म्हणजे सोन्यात गुंतवणुकीचा सुरक्षित पर्याय. SGB मध्ये तुम्ही फिजिकल गोल्ड म्हणजे जसं की सोन सोन्याचे दागिने असतील, बार्स असतील, नाणी असतील, हे घेतल्याशिवाय सोन्यात गुंतवणूक करू शकता. त्यामुळे चोरीचा धोका राहत नाही आणि सुरक्षिततेची चिंता देखील नसते. दुसरा फायदा म्हणजे की येथे ठराविक व्याज इंटरेस्ट आपल्याला मिळतं. या SGB वर दरवर्षी दोन पॉईंट पाच टक्के व्याज मिळतं, जे की सहा महिन्यांनी तुमच्या बँक खात्यात जमा होतं. हे व्याज टॅक्सेबल असतं. त्यानंतर तिसरा फायदा म्हणजे आपल्याला इथं टॅक्स बेनिफिट मिळतं. मॅच्युरिटीच्या वेळी कॅपिटल गेन्स टॅक्स लागणार नाही. तसंच की SGB विक्री केल्यावर काही परिस्थितीमध्ये लॉंग टर्म कॅपिटल गेन म्हणजेच एल टी सी जी ही कर सवलत मिळू शकते. त्यानंतरचा फायदा म्हणजे सोन्याच्या दरवाढीचा फायदा मिळतो. सोन्याच्या किमती वाढल्यास SGB धारकांना फायदा होतो. उदाहरणार्थ जर तुम्ही एका युनिटसाठी पाच हजार दरानं SGB खरेदी केला आणि आठ वर्षांनी सोन्याचा दर आठ हजार झाला तर तुम्हाला आठ हजार मिळणार. त्यानंतर पाचवा फायदा म्हणजे डिजिटल स्वरूपामुळे सुरक्षितता आणि सोयीस्कर व्यवहार असतात, तिथे चोरीचा किंवा नुकसान होण्याचा धोका नाही. आणि Sovereign Gold Bond हे डिमॅट किंवा कागदपत्राच्या स्वरूपात मिळतं. आता पाहूयात या SGB मध्ये गुंतवणूक करण्याची प्रक्रिया कशी आहे. पहिलं म्हणजे SGB कुठे आणि कधी खरेदी करतात. SGB ची विक्री दरवर्षी ठराविक कालावधीत आरबीआय द्वारे जारी केली जाते. तुम्ही बँका, पोस्ट ऑफिस, स्टॉक एक्सचेंज असेल, N S C, N S E, B S E आणि डिजिटल प्लॅटफॉर्मवरून खरेदी करू शकता. त्यानंतर दुसरं म्हणजे किमान आणि कमाल गुंतवणूक. किमान गुंतवणूक मध्ये एक ग्रॅम सोन्याच्या किमतीत किमान गुंतवणूक किमान गुंतवणूक ही एक ग्रॅम सोन्याच्या किमती इतकी असते, तर कमाल गुंतवणूक व्यक्तिगत गुंतवणूकदारांसाठी चार किलो प्रति आर्थिक वर्ष अशी असते.
आता हा SGB कसा खरेदी करावा? ऑनलाईन अर्ज भरून किंवा बँक पोस्ट ऑफिसमध्ये जाऊन खरेदी करता येतो किंवा डिजिटल पद्धतीने खरेदी केल्यास तुम्हाला पन्नास रुपये प्रति ग्रॅम सूट मिळते. त्याचबरोबर SGB विकण्याचे पर्याय देखील आहेत. SGB चे लॉक इन पिरियड हा पाच वर्ष आहे, म्हणजे तुम्ही पाच वर्षानंतर तो विकू शकता. जर तुम्हाला SGB हा लॉक इन पिरियडच्या आधी विकायचा असेल तर तो स्टॉक मार्केटमध्ये विकता येतो. आता या SGB गुंतवणुकीचा संभाव्य तोटा बघितलं तर सोन्याच्या दरात घट झाली तर नुकसान होऊ शकतं. त्यामध्ये लिक्विडिटी कमी आहे, म्हणजे लगेच पैसे मिळत नाहीत, कारण पाच वर्षाचा लॉक इन पिरियड याला असतो आणि यामध्ये इतर गुंतवणूक साधनांपेक्षा रिटर्न हा कमी असू शकतो. आता हे SGB ज्यांना दीर्घकालीन म्हणजे लॉंग टर्म साठी गुंतवणूक करायचं आणि ज्यांना सोन्यात गुंतवणूक करण्याची इच्छा आहे पण सुरक्षिततेची चिंता असणाऱ्या गुंतवणूकदारांसाठी, तसेच ज्यांना स्थिर व्याज उत्पन्न हवंय, या सर्वांसाठी हे SGB योग्य आहे. तर मित्रांनो, SGB ही सोन्यात गुंतवणूक करण्यासाठी एक सुरक्षित आणि फायदेशीर संधी आहे. जर तुम्ही दीर्घकालीन गुंतवणूक करू इच्छित असाल तर SGB एक उत्तम पर्याय ठरू शकतो. मित्रांनो, ही माहिती तुम्हाला उपयुक्त वाटली असेल तर हा व्हिडिओ लाईक आणि शेअर जरूर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.